रवीला बैजाला पापांच्या पापावर मागं गोंधळासाठी करत होता.
हो, गोंधळासाठी करत होता. करतोय सुरुवात.
हां,
हा. नमस्कार मित्रांनो, आज पाचवडचं असं भव्य दिव्य मैदान झालं आदतचं, आणि त्या आदतच्या मैदानामध्ये आज या बैलगाडा क्षेत्रातील देवमाणूस विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आपल्यासोबत आहेत आणि दुसरे एक देवमाणूस आहेत आपल्यासोबत अजय शेठ. नमस्कार विठ्ठल ड्रायव्हर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आज जे मैदान संपन्न झालं, नक्कीच कसं नियोजन होतं आज सांगा ना.
आज नियोजन हे कसं आहे, गावाशेजारी मैदान होतं, त्याच्यामुळे मग नियोजन आज अगोदरच करून ठेवलं.
हां
एक 4-5 दिवस झालं नियोजन केलं होतं अचानकच.
हां हां हां
आणि म्हणलं आपल्याला काय तर गावाशेजारी फक्त एक नंबर करायचा आहे. आणि अजय शेठचं मूळ गाव हेच आहे, मुळेकवाडे.
हो, अजय शेठ यांचं म्हणजे होम ग्राउंडच आहे.
हां,
आज नक्की आज आपला चिक्या आणि सचिन ही जोडी ज्यावेळेस गटाला पळाली, याचं पण अगोदर याचं नियोजन कसं केलेलं होतं तुम्ही सचिनचं आणि चिक्याचं?
नाही, एक 4-5 दिवस अगोदर केलं.
काय घरचीच गाडी असल्यासारखी आहे ही.
होय, हां, ज्यावेळेस
ही घरचीच बैल असल्या का आपल्या इथे.
आणि ह्याच्यात तेजा तेजा ह्याच्या तेजा संग पळालेला आहे सचिन.
हां बोला. हो,
परत त्यामुळं शाहिद भाईचे ना आपले आपलं घरचे संबंध आहेत, जवळच आहेत एकदम, त्यामुळे घरची गाडी पळायला किती पळत
संबंध घरचे संबंध असल्यागत आहे. काय आनंद आहे आजचा, एक नंबर केला आपल्या तुमच्या होम ग्राउंडवरती, तुम्हाला एक सरप्राईजच दिले आपल्या चिक्यानं आणि सचिनने.
नाही. चौथं पाचवं मैदान आहे, मला वाटतं पाचवं मैदान आहे, एक नंबरच करतोय आपण.
हां,
म्हणजे कलडोनच्या आसपासच्या परिसरात जेवढी मैदान पडली तिथे एकच केला.
हम्म, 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 हम्म. आपले सात नंदी त्याची नावे सांगा ना,
नाव
जेवढे येते तेवढे सांगा.
चिक्या आहे, तेज आहे, डिस्को आहे, भारत आहे, भुंगा आहे, विक्रम आहे आणि त्याचं नाव रफ्तार आहे.
हां हां,
रफ्तार.
रफ्तार. आज आपला तेजा कोणासोबत दिसला होता मैदान?
घरचीच
घरचीच गाडी होती. आज किती गाड्या आपल्या ज्या पळाल्या होत्या मैदानामध्ये आणि गुलालामध्ये किती राहिले?
जेवढ्या गाड्या पळाल्या का नाही तेवढ्या गाड्याने आपल्या गटपास केले
हां हां हां, म्हणजे गुलाल पडलाय, म्हणजे आपल्या सेमीला क्वार्टर फायनल राहिलेलेच आहे
राहिलेले. सगळ्या गाड्या राहिल्यात आपल्या.
आता. चिक्याचा पळ नक्की कसा आहे, नक्की कुठून घेतलेला हा चिक्या?
चिक्या ही 40 गावावरून घेतला ना,
40 गावून. किती त्याचा म्हणजे दुसरा आहे का कसं आहे काय, म्हणजे असं काय तुम्ही पार केली की कसला ते सगळ्या तिथं?
दुसरा आहे पारख बिरख काहीच नव्हती आम्ही केली.
हां
भावनेनं आम्हाला आपले व्हिडिओ टाकले तिथले त्या अन्सराने, त्याच्यावर आम्ही म्हणलं चालतंय.
हां हां,
आणि जवळ जवळ गेलो असतो बघा तर आम्ही बैल घेतलाच नसता, कारण त्याचं ती अंग चाल बील बघून त्याला आम्ही त्याला मैदान इथं गेल्यापर्यंत झालं तिथं केलं.
हम्म, हम्म, हम्म. हां,
तिथं चिक्या म्हणजे 24 तास गाडीत होता बैल.
बर, हां,
सकाळचा उतारला आणि नुसता गरम पाण्यात दोन इथं आपला मजेनं म्हणलं कसा पोहतोय बघा आणला, तिथं क्वार्टरला राहिला घरचीच गाडी.
बरोबर आहे. हां, हम्म, हम्म, हम्म.
तिथं मैदानामध्ये ज्यावेळेस आम्ही पुढे होतो, ज्यावेळेस चिक्या आणि सचिन ही जोडी पळत होती, प्रेक्षकांची फक्त एकच आवाज होता, विठ्ठल नाना विठ्ठल नाना. नक्की काय आनंद आहे, काय काय प्रेक्षकांना सांग, प्रेक्षकांबद्दल किती प्रेम तुमचं?
आमच्या बाबाच्या प्रेमाला इकडे भरपूर लोक मानतात आणि असंच कडपर्यंत जावं सगळ्याची इच्छा आहे.
हां.
त्याच्यामुळे ह्या भागात आपल्याला सगळेजण हे करतात, कोण मागं सर म्हणत नाही.
आणि
या म्हणजे अजय शेटमुळे इथं आपल्याला कोणच मागं सर म्हणत नाही.
गाडीने एक नंबर केला त्यावेळेस गाडी पुढे आली, त्यावेळेस अजय शेठ तुमच्या जेवढा फॅन बेस होता तुमच्या, खूप सगळे ओरडत होते अजय शेठ अजय शेठ. काय सांगाल या आनंदाबद्दल, या प्रेमाबद्दल काय सांगाल फॅनच्या?
काय नंदीमुळे सगळं होतं.
तिथंच आमचं सगळं म्हणजे बैलांनी पांग फिरलं आमचं तिथं सगळं.
हां, काय तुमची ही दोस्ती जी आहे ते दोस्ती म्हणावी लागेल की भावाभावा संबंध आहे, कधीपासून म्हणजे नक्की कसं तुमचे तरी सांगा थोडंसं प्रेक्षकांना कळू द्या.
भाऊ भावाचं हे लय दिवसापासून आहे आमचं.
आजपर्यंत कधी कुणी प्रश्न विचारला नसेल, पण मी विचारतो की तुम्ही कसा एकत्र आला असं.
आम्ही मावस भाऊ भाऊ आहे दोघं.
बघा प्रेक्षकांनो, हे मावस भाऊ आहेत आणि नक्की ज्या बैलगाडा क्षेत्रामध्ये किती जवळ किती विश्वास आहे या दोघांचा एकमेकावर.
माझ्या नादासाठी त्यांनी जवळजवळ आता 13-14 बैल घेतलेत आणि आता जर बारकी जर गब धरून घेतले तर 17-18 बैल झालेत.
हां, आपल्या दावणीवरती
हो.
आपल्याला आता एक जाता जाता एक प्रश्न विचारतो, दोन प्रश्न विचारतो विठ्ठल नाना तुम्हाला. बकासुर आपल्याला चिक्यासोबत किंवा तेजासोबत कधी पळताना दिसेल?
नाही दिसणार की ती काय मामांचा फोन झाला की ती कधी दिसू शकते ती.
नक्कीच आज वेळ दिला तुम्ही त्याच्याबद्दल खूप खूप आभार आहे तुमचं. धन्यवाद.
धन्यवाद.